हॅलो, हाय, मी पूजा. नवीन एका ब्लॉगमध्ये तुमचे सर्वांचे स्वागत करते. कशा आहात? मजेत ना? मजेत असायला पाहिजे. तर आज दिवाळीची किचनची क्लिनिंग केलेली आहे. तर सर्वात आधी तुम्हाला भांडे दाखवले मी. वाळवण वगैरे वाळू घातलेलं आणि भांडे सगळे आहेत ना, जेवढे सज्जावरचे डबे वगैरे होते ना, सगळे घासून काढले. आणि तुम्ही बघितलंच असेल माझे नवरात्रीचे व्हिडिओ वगैरे. तर मी नवरात्रीत काय केलेलं, हे मांडणीत जेवढे पण भांडे होते ना, सगळे डबे वगैरे सगळं घासून काढलेलं. आता काही जास्त दिवस झाले नाहीत आणि खराब पण झालेले नव्हते, म्हणून म्हटलं सारखं सारखं काय काढायचं सामान, परत परत काय घासायचे, म्हणून मी काही ह्या मांडणीतले डबे काढले नाहीत. आणि पोटमाळ्यावरचे आहे ना, इकडे सज्ज म्हणते, कोणी पोटमाळे म्हणते, तर त्याच्यावरचे सगळे जेवढे जे ॲल्युमिनियमचे डबे होते ना मोठेवाले जर्मनचे, ते सगळे काढून घेतले, सगळे पूर्ण हे केलं आणि घासून वगैरे घासून ठेवले. आधीच सगळे डबे वगैरे घासून ठेवले आणि वाळवण वगैरे सगळं वाळू घातलेलं, शेवड्या कुरड्या वगैरे पापड वगैरे जे काय होते ते. आणि मांडणी आहे ना स्टीलची, छान अशी रॅक आहे ना पूर्ण पुसून घेतली, क्लीन करून घेतली चकाचक अशी, कारण काय जास्त काही खराब झाली नव्हती आणि त्याच्यामुळे. आणि रात्रीची वेळ आहे, कारण आठीची पूजा वगैरे केलेली मी आणि नंतर मग हे क्लिनिंग केली. तर व्हिडिओ थोडे लेट होत आहेत तुम्हाला, कारण काय माझी पण तब्येत थोडी बरी नाही आणि साफसफाई करून आहे ना पूर्ण म्हणजे तब्येत खराब झाली, परत फराळ वगैरे बनवायचं आहे, तर चालूच हळूहळू चालूच आहे. परत डीमार्टचा किराणा वगैरे भरलेला, सगळ्या गोष्टी म्हणजे अक्षरशः खूप वेळ झालेला आवरता आवरता. तर असे छान पेपर वगैरे आतरून घेतले, कारण काय आणि पूर्ण भरण्या बघू शकता, दुरून पण एकदम क्लीन दिसत आहेत चकाचक, कारण एवढ्या घाण झालेल्याच नव्हत्या, खराब वगैरे काहीच झालेलं नाही. म्हणून मग मी काय म्हणलं नको आता परत ते काढा, परत वाळवू द्या, परत म्हणजे खूप त्रास होतो त्या गोष्टीचा, म्हणजे अख्खा दिवस त्याच्यातच जाते. त्याच्यामुळे मग मी काय केले, पुसूनच ठेवलेले आहे, कारण आधी मी घासलेले सगळे डबे आणि हे जे वरचे डबे आहेत ना, हे घासून पुसून चकाचक भरून ठेवलेले. आणि खा हे स्टीलचे जे मी लावत आहे ना ते पण घासले मी, आणि फक्त जे खराब झाले नव्हते तेच घासायचे राहू दिले, बाकी सगळं घासून घेतलेलं ऑलमोस्ट सामान. आणि बघू शकता किती पसारा झालेला आहे. किती प्लॅस्टिकचे डबे काढा तुम्ही, किती हे करा, पण खूप पसारा होतोच सामानाचा. आणि मांडणीच्या खाली रॅकच्या खाली आहे ना थोडी धूळ गेलेली, ते सगळं मी हे करून घेतलेलं पुसून वगैरे चकाचक, आणि सगळं क धूळ वगैरे पुसून झाडून घेतलेलं आणि नंतर ते लावून घेतलेलं, कारण ते स्टीलची जे मांडणी आहे ना त्याला ते सपोर्ट राहते त्याच्यामुळे. तर भांडे वगैरे लावून घेतले, तर ते मी तर लावत होती व्यवस्थित, कारण काय दिसत नाही. आणि इथं मखाने खाणं चालू आहेत माझे, मखाने दिसले म्हणून मग दोन तीन मखाने खाल्ले. आणि कामं करून करूनही खूप वैताग येतो, तर थोडंसं कसं चटरपटर खात राहिलं ना की एवढे हे होत नाही.
तर चालू आहे बघा अशीच क्लिनिंग वगैरे. तुमची तर झाली का नक्की कमेंट करून सांगा. तर दिवाळीत सगळे मी तर सगळेच क्लिनिंग वगैरे करते. दिवाळी, नवरात्री आणि गणपती हे तीन फेस्टिवल असे आहेत ना, मी याच्यात पूर्ण डीप क्लिनिंग करत असते, जेवढी पॉसिबल होईल तेवढी. आणि काय ना, मी डीमार्टमधून सामान आणलं ना, जे होईल ते भरून ठेवत आहे. कारण काय मग पसारा खूप होतो ना, तर रिकामे जे डबे होत होते त्याच्यात मी भरत होती सामान. काही ला काढायचं, काही ठेवायचं, काही कसं डबे बसले ते बाकीचं कशात काढायचं हा मोठा एक विचार असतो. तर तेच चाललेलं माझं आवरावर. तर सामान भरणे, काढणे, परत जिथल्या तिथे डबे पुसून ठेवणे आणि पिठी साखर वगैरे सगळं भरून ठेवत होती. म्हणजे वेळेवर उसक खासक करायची गरज राहत नाही. डब्यात भरून ठेवली ना पटकन दिसतात. हे ट्रान्सफर डबे असतात नाही तर पटकन दिसते कशात काय आहे कशात काय नाही. तर तर बघू शकता असंच क्लिनिंग वगैरे चालू आहे. तर आज आहे वसुबारस. तर सगळ्या ताईंना, मैत्रिणींना, सगळ्या माझ्या यूट्यूब फॅमिलीला आमच्या परिवाराकडून वसुबारसच्या खूप खूप शुभेच्छा. तर उद्या धनतेरस आहे, आज वसुबारस. तर अष्टमीपासून आमच्या इकडे दिवाळी चालूच होते गावाकडे, तर इथं पण चालूच होते पुण्यात, असं काही नाही, सगळीकडेच चालू होते. तर बायकांची आता खूप गडबड असते फराळाचं वगैरे बनवायचं, हे करायचं. तर मी काय केलं दोन दिवस आधी, म्हणजे हा व्हिडिओ तुम्हाला वसुबारसच्या दिवशी येत आहे, तर दोन दिवस आधी मी कनारशीसाठी तांदूळ वगैरे पण भिजत घातलेले. क्लिनिंग वगैरे झाल्यानंतर बरं का, सगळी साफसफाई डीप क्लिनिंग झाल्यानंतर मग मी तांदूळ वगैरे भिजू घातलेले. आणि गावाकडे आमच्या इकडे गव्हाच्या पिठाच्या करंज्या करतात, तर ते वलले गहू केले त्याच्यासाठी, तर ते पण मी दाखवेलच तुम्हाला व्हिडिओ. तर व्हिडिओ आवडल्यास नक्की चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करा, बेल आयकॉनला क्लिक करा. तर बघू शकता असंच चाललं आहे. एवढं काही खराब झालं नव्हतं किचन, कारण मी नवरात्रीत सगळे डबे एकन एक भरणीसुद्धा मी घासून काढलेली, काहीच ठेवलेलं नाही. त्याच्यामुळे ना यावेळेस म्हटलं नको आता आवरचिवर करूया आणि लागे पुसून पासून ठेवून देऊ. तर बस तेच आवरचिवर चाललेलं, पूर्ण पेपर वगैरे. तसंही मी तुम्हाला सांगितलेलंच आधीच की जर तुम्ही महिन्यातून आहे ना, पंधरा दिवसातून किंवा महिन्यातून जेवढे आपले न्यूजपेपर वगैरे असतात ना, घाण होतात ना, ते काढून जर चेंज केले ना तर काय होते माहिती आहे का, झुरळ फार कमी होतात. तर माझ्या घरी तर नाही टचवूड, पण झुरळांचा लय त्रास असतो. मग एक वेळेस जर झुरळं झाले ना की लवकर मग ते कमी होत नाहीत, मग त्याला पेस्ट कंट्रोलवाल्यांना बोलवावं लागते, परत ते घरात हे करून घ्यावं लागते. त्याच्यामुळे ना काय करते मी, सारखे पेपर वगैरे बदलत असते, क्लिनिंग चालूच असते माझी महिन्याची. कारण काय जेव जेव्हा पण राशन मी महिन्याला भरते ना, किराणा सामान वगैरे डीमार्टमधून, तर तेव्हा मी सगळी क्लिनिंग वगैरे पूसपास करून ठेवते भरण्या वगैरे. तर इथं तेच बघत होती कशात काही भरायचं आहे का, काढायचं आहे का. तर ते चार एकसारख्या बरण्या आहेत, तर ते जिरं, मोहरी आणि तिखट आणि मिर्च पावडरसाठी केलेल्या. तर खूप छान बरण्या होत्या त्या पण. तर आहेत माझ्याकडे पण ते नवीन आहेत. तर असेच खूप डबे होतात, तरी मी खूप सारे डब्यांचा पसारा होता ना तो काढून घेतलेला, कारण काय खूप सामान होतो, परत ते क्लिनिंग करताना तेवढाच त्रास होतो. त्याच्यामुळे जेवढं आवश्यक आहे तेवढंच वरती ठेवलेलं, बाकी सगळं ठेवून दिलेलं. तर या भरण्यामध्ये ना छोटे छोटे सगळे अख्खे मसाले आहेत, तर मी दाखवलेलंच आहे. तुम्ही माझे जर व्हिडिओ बघितले असतील नवरात्रीचे क्लिनिंगचे तर तर त्याच्यात मी सगळं दाखवलेलंच आहे, कशात काय भरलेलं आहे कशात काय नाही. तर आणि स्टीलचे पण डबे खूप सारे आहेत, असं नाही स्टीलचे नाही आहेत म्हणून, पण प्लॅस्टिक पण वापरते मी, कारण त्याच्यात इझिली पटकन दिसते कशात काय आहे कशात काय नाही तर म्हणून. आणि स्टीलचे डबे नाही ना, मग त्याच्यावर असं नाव लिहून ठेवावं लागते कशात काय आहे कशात काय नाही आहे. म्हणून मग मी म्हटलं की स्टीलचे पण वापरायचे थोडेफार आणि हे पण वापरायचे, आपले प्लॅस्टिकचे पण वापरायचे. तर हे पण खूप आधी आणून ठेवलेले मी, बघू शकता चार डबे आहेत, खूप छान आहे. तर हे मी डीमार्टमधूनच आणलेले, शंभर रुपयाला चार होते काहीतरी, नाईंटी नाईन रुपीजमध्ये. आणि खूप छान वाटतं सामान वगैरे ठेवायला आणि कोणाला फराळ वगैरे द्यायला पण खूप छान दिसतात कुठं काही गेलं की. तर असंच बघा मसाले वगैरे सगळे भरून ठेवलेले. हे पण ते शेजवान चटणीच्या बरण्या आहेत खूप दिवसाच्या, जो गोळा झालेल्या. तर याच्यात मी स्पायसेस वगैरे जिरा पावडर हे ते भरून ठेवलेले आणि सगळ्या भरण्या व्यवस्थित पुसून चकाचक करून ठेवलेल्या, कारण काय लय सामानाचा पसारा होतो ना त्याच्यामुळे. तर जिथल्या तिथं काढणे, परत पुसणे, परत ठेवणे. तर किचनच्या ओट्यावर बघू शकता वरती किती राडा झालेला आहे, खूप पसारा झाला आहे. आणि आवरता आवरता ना अक्षरशः मला तुम्हाला सांगते, मी सात वाजता लागली असेल स्वयंपाक सगळं आवरून, तर मला रात्रीच्या बा साडेबारा एक वाजला पूर्ण आवरायला. म्हणजे एवढा वेळ झाला मला, म्हणजे काय बोलायचं, दिवाळी आली ना की पूर्ण अक्षरशः हे होते. तर ते इथं मी घड्याळच बघत होती वरती किती वाजले म्हणून. तर हेच चाललं आहे कुठं काय ठेवायचं कुठं काय नाही ते लक्ष देऊन. तर हे जे रॅक आहे ना आपली प्ला लाकडी रॅ नाही आहे ना आरमारी, तर याच्यात आहे ना सगळे मी काचाचे भांडे ठेवलेले आहेत. कारण काय काचेचे भांडे माझ्या हाताला टिकत नाहीत, टिकत नाहीत म्हणजे काय होते, हातात जरी धरलं ना भांडं तर तडकन पडते माझ्या हातून. काय होते काय माहिती बाबा, पण लय भांडे फुटतात काचाचे. म्हणून मी काय करते, ते स्टीलचे भांडे आहे ना तिथं ठेवतच नाही काचाचे भांडे, असे आरमारीत ठेवते, जेणेकरून जेव्हा गरज पडली तेव्हा काढायचं आणि ठेवायचं. तर तुम्हाला मी आधी पण शेअर केलेले, जेव्हा मी भांड्यांची शॉपिंग केली तेव्हा तर सगळे भांडे दाखवले, तर तेव्हाच मी सगळ्या भांड्यांची तुम्हाला दाखवलेले, कुठून घेतले, काय घेतले ते पण सांगितलेलं आहे. तर सगळे खूप छान असे भांडे आहेत. तर बघू शकता, काचेचे भांडे मला खूप आवडतात वापरायला वगैरे, पण काय होते माझ्या हातून आहे ना टचकन असे फुटतात. तर हे प्लेट दाखवल्याच मी तुम्हाला डीमार्टमधून आणलेल्या, दोन खूप छान निघाल्या. आणि हे मी जेव्हाही रेसिपी वगैरे करते ना तर त्याच्यासाठी आणलेले. आणि हे बाउल्स आहेत सूपचे वगैरे सगळे बाउल्स. तर हे काय करते, हे पण मी असे एखादे एक ठेवून दिलेले, कारण अलग अलग जर ठेवले ना तर पूर्ण घर कमी पडायचं भांडे ठेवायला. तर एक एक ठेवत नसते मी, एखाद एक घालून ठेवते. तर बघू शकता सगळं सामानांचं एवढं म्हणजे सामान झालं आहे ना खूप, तरी अर्ध जास्त सामान मी काढून टाकलेलं आहे. कारण काय आहे, एवढं मोठं सामान ठेवून ठेवून पण काय करायचं म्हणून. आणि जे पण जेवढे पण चांगले सामान असते तर मी काय करते, इथं हे आमच्या बाजूला आहे एक कॅम्प, तिथं देऊन देते. तिथं सगळे हे राहतात वर्कर्स वगैरे, तर त्यांना म्हणजे चांगलेवाले डबे बरं का, खराब वगैरे वापरलेले नाही, जे मला नको असतं किंवा आता घरात आहे ते वाले कपडे पण मुलांचे आहेत ना, मी त्यांनाच देते, गरीब मुलांना, जे मुलांनी वापरत नाही जास्त किंवा त्यांना छोटे पडत आहेत. कारण आपण जे कुर्ते वगैरे फेस्टिवलचे क ट्रेडिशनल ड्रेस आणतो ना, ते एक वेळेस घातले ना की वर्षभर कपाटात पडून असतात, मग दुसऱ्या वर्षी घालायला गेले ना की मुलांना होत नाही. तसे खूप सारे कुर्ते वगैरे होते, मी ते सगळे तिथं कॅम्पमध्ये देऊन दिले गरीब मुलांना. म्हटलं त्यांची मुलं तरी घालतील, पण कारण काही यांना दोघांना पण होत नव्हते म्हणून दिले मी. नाहीतर मी काय करते, मोठ्या मुलाचे छोट्या मुलांना पण वापरते माझ्या, कारण त्याचे कुर्ते मोठे छोट्याचे होतात मोठ्याचे. तर मग असंच चालू असते. आणि नाही झाले ते चांगले कपडे त्यांना देते त्यांच्या मुलांना. तर बस असंच चालू असते दिवाळी. आणि यांच्या शाळेत पण डोनेशन असते मुलांच्या, तर ब्रश वगैरे किंवा साबण, कपडे धुवायचे, आंघोळीचे, परत काही काही आपण जे आपल्याला डोनेट करायचं आहे ते देऊ शकतो आपण, पण सगळ्या नवीन वस्तू डोनेट करायच्या असतात स्कूलमध्ये, वापरलेल्या कुठल्या द्यायच्या नसतात. तर मग मी त्या विकतच आणते जेव्हा पण मेसेज वगैरे येते तेव्हा. तर यावर्षी तर काही नव्हतं त्यांच्या स्कूलमध्ये पण, तर असो तो काही विषय नाही. तर बघू शकता हे पण इथं आहे ना पूर्ण हे जे ड्रॉवर आहे ना याच्यात काय केलं आहे मी, जे डेली बाउल लागतात ना ते ठेवलेले, आणि याच्यात जे भाजी गिजी करायला चम्मच लागतात ना मोठेवाले ते ठेवलेले. तर आता सगळं झालं आवरून, तर गॅसचा ओटा राहिलेला. तर हे गॅसची स्टाईल आहे ना, मी सहसा करून घासून घेते, पण काय झालं घासलं नाही की पूर्ण पाणी पूर्ण किचनभर उडते, त्याच्यामुळे म्हटलं नको घासायला, तर पुसूनच घेतलं मी. तर याच्यात आहे ना बकेटीत काय केलं, थोडंसं पाणी घेतलं आणि मशीनचं लिक्विड असते ना आपलं वॉशिंग मशीनचं, ते टाकलेलं. तर तुम्ही नक्की वापरून बघा, मशीनच्या लिक्विडने आहे ना स्टाईल खूप छान अशी चकाचक निघते आणि खूप क्लिनिंग पण खूप छान होते. तर असेच क्लिनिंग चालू असते.
तर बघू शकता मी किचनची स्टाईल आहे ना, विंडो वगैरे स्टाईल, हे मी पंधरा दिवसातून आठ दिवसातून पुसते आणि खाली खाली तर सगळं धुवूनच काढते, खालची जेवढी पण आहे ना तेवढीवाली. तर असो, तर बघा पूर्ण क्लीन अशी पुसून घेतलेली आणि गॅसचा ओटा घासलेला होता, पण ते मी पाय धुवून उभी राहिली ना, तर म्हणून मग पुसून घेतला तो पण, म्हणलं नको आणि बॅक्टेरिया होईल लागतो ना त्याच्यामुळे. तर बघू शकता अशी क्लिनिंग वगैरे छान झालेली. तर बस हेच आता दिवाळी झाली की क्लिनिंग वगैरे आवरून घेतलेलं. आणि इथं गॅसचा ओटा पण सगळं चकाचक पुसून घेते. तर गॅसचा ओटा आहे ना एल साईजचा नाही आहे, असा आडवाच आहे. एल साईजचा असला ना तर खूप छान वापरायला होते, एका साईडला भांडे वगैरे ठेवता येतात. तर एल साईजचा नसल्यामुळे थोडासा कसा छोटा आहे, असा जास्त मोठा नाही आहे. तर आता मी किचनचा ओटा पण पुसून झाला आहे. आता म्हटलं किचन पण पुसून घ्या, कारण काय मग परत जर पुसलं नाही ना खूप चिकट चिकट लागते पाहायला, म्हणून मग किचनचं किचन पण पुसून घेतली. बाकी वगैरे काही नाही पुसलं, फक्त किचनच पुसलेलं. तर झाले बघा किती छान अशी क्लिनिंग झालेली. तर असंच व्हिडिओ होता आजचा आणि तुम्हाला फायनल लुक पण दाखवणार आहे मी. तर बघू शकता किचन वगैरे किती छान झालेलं आहे क्लीन आणि किचन भांड्याचे रांडणी वगैरे आणि डबे बघा पूर्ण डब्यांना पेपर वगैरे लावलेले, छान घासून चकाचक झालेले. आणि इथं पण हे पण डबे खूप छान झालेले. तर बघा आणि भरण्या पण सगळ्या पुसून पासून चकाचक लावलेल्या, ताटं वगैरे सगळं जसं पॉसिबल होईल तसं. तर हे पण लावून घेतलेलं मी दाखवते तुम्हाला. तर हे बघा याच्यात चम्मच, झारे वगैरे सगळं याच्यात असते, बाउल्स वगैरे. आणि हे पण आहे ना याच्यात सगळे काचेचे भांडे, डब्बे, बाऊल, आपले छोटे कप्स एक्स्ट्राचे हे भांडे आहेत. खाली सगळे ग्लासेस, वाट्या, बाऊल हे ठेवलेलं आहे परत अगेन. आणि खालच्या कणात शिल्लकचे एक्स्ट्राचे डबे ठेवलेले आहेत. आणि इथे आहे ना या साईडला डायनिंग टेबलच्या साईडला सगळं सामान आहे ना जे एक्स्ट्राचं होतं ते ठेवून दिलं. म्हटलं आता उद्या वगैरे घासायचं, कारण काय हे करता करताच आहे ना मला अक्षरशः किती वाजले, हे वाजले एक वाजलेला म्हणून मग. तर बघू शकता गॅसचा ओटा पण खूप छान असा क्लीन झालेला आहे आणि सगळ्याच गोष्टी छान अशा आवरून झालेल्या आहे, सेट झालेल्या आहे. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून सांगा.
चला तर मग.
मग बाय सर्वांना, परत एकदा वसुबारशीच्या खूप खूप शुभेच्छा.